ए लगा दादा, उठ की लगा. सकाळपासून लगा तुला उठावतोय लगा, तू उठानाच आहे लगा. मला लगा लग्नाला जायचंय लगा, तुला का अजून उठाना? तुझ्यामुळेच माझं सगळं राखाडतंय हो का. अजून इस्त्री करायची, आंघोळ करायची, तू उठानाच आहे लगा. किती वेळ, इतक्या वेळ झोपते ते का? हा, गांडवर करून पडतोय लगा तसा. जाऊ दे मग, मी करतो आपली इस्त्री माझी. तर उठला तर उठला, नाहीतर बघू मग. ए लगा, उठ की लगा, किती वेळ झालं? थांबा आता, हे असं उठायला नाही ह्याला जरा बघतो, थांबा आता.
आजच्या गावात ढुंगान जायला ना माझं तू. काय लागा तू माणूस आहे. च्या गावात. अवघड आहे त्याच्या आईला.
सांगत होतो इतक्या वेळ की मला लग्नाला जायचंय, लग्नाला जायचंय, तू उठलाच नाही लागा, म्हणून मला हे करायला लागलं. शेकलं का ढोंगाण आता? हा, चांगलं झालं. अरे तुला रातचं काय करत असतो रे तू मोबाईल मध्ये? तसलं टुच्चू टुच्चू करत बसतो आणि पहाटन पाक डोळ्या ऊन पडूस तर झोपतो. हा, इतक्या वेळ झोपते ते का? लाज वाटते का तुला लाज? अरे मी एवढूसा असून लगा किती लवकर उठतो, आंघोळ बिंघोळ करतो आणि तू तसाच गांडवर करून झोपितो. काय लाका?